प्रिय मित्रांनो, आज मंगळवार 25 मार्च आणि पवित्र मरियेच्या ह्या संदेशाचा सण आहे. म्हणजे देवाच्या दूताने पवित्र मरियेला संदेश दिला तो क्षण, त्या क्षणाचा हा सण आहे. आणि म्हणून आपण पवित्र मरियेबरोबर देवाचे आभार मानतो, कारण पवित्र परमेश्वराने त्यास देवदूताला तिच्याकडे पाठवले आणि हा संदेश दिला की हे कृपापूर्ण मरिये, म्हणजे पवित्र मरिया ही त्या क्षणापासूनच नव्हे तर तिच्या जन्मापासून ती परिपूर्ण आणि कृपापूर्ण आहे. आणि त्या क्षणापासून तिने कोणतंही पाप केलं नाही, ती निष्कलंक आहे आणि मूळ पापाचा डाग देखील तिच्यावरती नाही. आणि म्हणून आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया की अशा प्रकारची आई परमेश्वराने या जगात निर्माण करून सगळ्या स्त्रियांमध्ये तिला धन्य केलेलं आहे. आणि प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण म्हणतो की पवित्र मरिया ही कृपापूर्ण आहे, म्हणजेच ही परमेश्वराची एक अपूर्व देणगी आहे. परमेश्वराने तिला या जगामध्ये अशासाठी निर्माण केलेला आहे की तिच्या पोटी देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त तिच्या गर्भाशयात येणार होता आणि तो देवपुत्र होता, पवित्र प्रभू होता, म्हणून तो एका पापी गर्भाशयात येऊ शकत नाही. म्हणून तिला जन्मापासून तिला पवित्र केलेलं आहे. आणि म्हणून अशा ह्या पवित्र स्त्रीबद्दल आपण देवाचे आभार मानतो, कारण ती जेव्हा ह्या बाळाला जन्म देते तेव्हा केवळ मानवी सहकार्याने ती मुलाला जन्म देत नाही, तर पवित्र आत्म्याचा सहभाग तिच्यामध्ये आहे आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने ती त्या बाळाला जन्म देते. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त हा केवळ आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून जो प्रभू आहे तो परमेश्वराचा पुत्र आहे, मानवाचा पुत्र नाही, हे आपण लक्षात घेणं आहे. तिला पवित्र मरियेच्या शरीराचा त्याला सहभाग मिळाला आणि म्हणून तो मानव झाला, परंतु तो देव आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा याकोबाच्या घराण्यात जन्माला आलेला आहे. म्हणजेच याकोबाच्या घराण्यामध्ये परमेश्वराने जे इस्रायल समाज निर्माण केला होता त्या संपूर्ण इस्रायल समाजामध्ये किंबहुना संपूर्ण जगामध्ये ही एकमेव अशी पवित्र स्त्री तिला निर्माण केलं होतं, हे तिचं भाग्य. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराचे आपण देखील आभार मानूया, कारण ती अलिशेबा आपल्याला सांगते त्याप्रमाणे की ती सगळ्या स्त्रियांमध्ये धन्य आहे, ती पूर्णपणे पापापासून दूर आहे, निष्कलंक आहे आणि म्हणून तिचं सहकार्य आपण आपल्या जीवनामध्ये घेणं आणि त्या पवित्र मरीचा आदर्श आपल्या समोर ठेवून आपण देखील नेहमी कृपापूर्ण राहिलात आणि परमेश्वराच्या कृपेने आपण प्रत्येक क्षण घालवला तर आपण देखील निष्कलंक राहू शकतो आणि परमेश्वराचं सामर्थ्य आपल्यामध्ये आल्यानंतर महान चमत्कार आपल्याद्वारे घडू शकतात. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी आपण परमेश्वराचे आभार मानूया की परमेश्वर आपल्या बरोबर आहे आणि तो आपल्याला पवित्र मरीसारखी कृपापूर्ण आई देतो की तिचा आदर्श आपण गिरवावा आणि तिच्या आशीर्वादाखाली आपण जगावे.